जय kal bhairav. आज आपण पाहणार आहोत नवरात्रीची प्रथम देवी, देवी शैलपुत्री हिची कथा, मंत्र आणि पूजेचे फायदे. शैलपुत्री ही दुर्गा देवीच्या 9 रूपांपैकी पहिली म्हणून ओळखली जाते. ती नवदुर्गांपैकी पहिली आहे. शैल याचा संस्कृतमध्ये अर्थ होतो पर्वत आणि पुत्री म्हणजे कन्या. तिचा जन्म पर्वतीय राजा हिमालयाच्या घरी कन्या म्हणून झाला, म्हणून तिला शैलपुत्री असे नाव पडले. नवरात्र पूजेच्या पहिल्या दिवशी तिची पूजा आणि आदर केला जातो. देवी शैलपुत्रीचे रूप, ती बैलावर म्हणजेच नंदीवर आरूढ आहे. एका हातात त्रिशूल आणि दुसऱ्या हातात कमळ, डोक्यावर चंद्र आहे आणि तिचे रूप अत्यंत शांत आणि तेजस्वी आहे. देवी शैलपुत्रीचा मंत्र ओम देवी शैलपुत्रे नमः. आता आपण पाहूया देवी शैलपुत्रीची कथा. शैलपुत्री ही पूर्वजन्मी सती राजा दक्ष प्रजापतीची कन्या होती. सतीने दक्ष प्रजापतीच्या यज्ञात स्वतःचा त्याग केला. पुढे तिने हिमालय राजाच्या घरी पार्वती म्हणून जन्म घेतला. ती लहानपणापासूनच शिवभक्त होती. कठोर तप करून तिने पुन्हा भगवान शंकरांना पती म्हणून प्राप्त केले. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी तिच्या या तपशक्तीचे आणि भक्तीचे स्मरण केले जाते. शैलपुत्री देवीच्या पूजेचे फायदे. ही देवी मूलाधार चक्राशी संबंधित आहे, जी आध्यात्मिक उन्नतीची पहिली पायरी आहे. तिच्या पूजनाने साधकाचे मन स्थिर होते, आत्मविश्वास वाढतो आणि sadhna सुलभ होते. ध्यान आणि साधनेत एकाग्रता मिळते. आध्यात्मिक उन्नतीसाठी मजबूत पाया तयार होतो. जीवनातील अडथळे आणि भीती दूर होते. घरात सौख्य, भक्ती आणि सकारात्मकता वाढते. नवीन कामांची सुरुवात यशस्वी होते. शिवभक्तीची तयारी आणि आंतरिक शक्ती जागृत होते.